तर आता इंग्रजीचे प्रश्न पाहूयात. एकावन्न प्रश्न पहा, Find the hidden letter in the given picture. तर इथे आपल्याला हिडन लेटर कोणतं आहे ते पाहायचं आहे. पर्याय पहा, पी पी आहे का याच्यामध्ये? नाही. एफ, क्यू का यम? पहा, यम इथे हिडन आहे म्हणून आपल्याला चार नंबरच्या पर्यायाला टिक करायचं होतं. इथे पी येणार नाही, क्यू येणार नाही किंवा एफ येणार नाही. नेक्स्ट पहा question, choose the word that is not rhyme with a kite. काईटशी यमक न जुळणारा शब्द आपल्याला शोधायचा आहे. बाईट हा यमक होतो, तर पहा फाईट देखील होतो, नाईट देखील होतो, परंतु नाईफ होतो का? नाही, म्हणून आपल्याला याच पर्यायाला टिक करायचं आहे. तर पहा B I T E bite हा पूर्णपणे त्याला यमक होतो, परंतु फाईट आणि नाईट हे फक्त उच्चारानुसार इथे यमक होतात आणि नाईफमध्ये तर स्पेलिंग पण नाही आणि उच्चार पण नाही, म्हणून आपल्याला यालाच गोल करायचा आहे विद्यार्थ्यांनो. आता मी कन्फ्युजन क्लिअर करायचं, असे क्वेश्चन्स परीक्षेमध्ये येत राहतात. त्यानंतर पहा, choose the correct pair of the opposite words. Big large हे अपोजिट आहेत का? नाही. लिटल स्मॉल हे देखील अपोजिट म्हणता येणार नाही, हे तर सारख्या अर्थाचे आहेत. ब्राईट क्लेवर हे दोन्ही सिमिलर मिनिंग आहेत. क्लीन डर्टी, तर पहा हे अगदी बरोबर आहे. क्लीन म्हणजे स्वच्छ आणि डर्टी म्हणजे घाणेरडे, म्हणजे हे अपोजिट वर्ड्सचं पेअर आहे. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करावा लागणार आहे. त्यानंतर प्रश्न, find a word which is related to cricket. क्रिकेटशी संबंधित असणारा शब्द आपल्याला सांगायचा आहे. गोलकीपर, बॉलर, गोल का नेट? तर क्रिकेट संबंधित कोणता वर्ड आहे? बॉलर. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पाहता पुढील प्रश्न, choose the adjective from the following sentence. He has a black spot on his body. वाक्यातील ॲडजेक्टिव्ह, ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय? विशेषण, नावाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. He has a black spot, spot कसा आहे? ब्लॅक, म्हणजे ब्लॅक हे काय इथे? ॲडजेक्टिव्ह. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं विद्यार्थ्यांनो. Next question, select the correct contracted form of the given word. Will not. तर पहा परीक्षेमध्ये हाच बऱ्याच वेळा आपल्याला विचारला जातो. मी नेहमी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत आले, will नॉटचे शॉर्ट फॉर्म हे आपल्याला लक्षातच ठेवायचं आहे. W O N apostrophe T, डोळे बंद करून तुम्हाला सांगता आलं पाहिजे. मग पहा कुठे आहे? तीन नंबरच्या पर्यायामध्ये, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. विलंट करायचं नाही आहे, हे चुकणार आहे तुम्हाला उत्तर, म्हणून ॲपॉस्ट्रॉफी आपल्याला नीट बघायचं आहे. वनच्या नंतर यनच्या नंतर ॲपॉस्ट्रॉफी चिन्ह असतं विद्यार्थ्यांनो, W O N apostrophe T असतं, म्हणून तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा आपला प्रश्न, which of the following is not a part of leg. लेगचा part नसलेलं सांगायचं आपल्याला. फिंगर, टोज, नी का अँकल? तर पहा फिंगर्स तर हातामध्ये असतात, म्हणून हेच असणार आहे आपलं योग्य उत्तर. टोज म्हणजे पायाची बोटे, नी म्हणजे गुडघा, अँकल म्हणजे टाच. अशा प्रकारे एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. Next question, How many capital letters should be there in the following sentence? Capital letters म्हणलेले आहे. मग पहा, कॅपिटल लेटरचे रूल आपल्याला माहीत असले पाहिजे. कॅपिटल लेटरचे फक्त तीन आणि तीनच रूल आहेत, ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. सेंटेन्सचा first letter always capital, I always capital, proper nouns first letter always capital. हे तर पहा, आता पाहूयात. पहा, सोनाली, सोनालीमधील यस हा सेंटेन्सचा फर्स्ट लेटर आहे आणि त्याचप्रमाणे तो प्रॉपर नाऊन आहे म्हणून तो कॅपिटल असला पाहिजे. Is going to Pune, Pune पहा हे देखील सिटीचं नेम आहे, प्रॉपर नाऊन म्हणून पी कॅपिटल असलं पाहिजे. फ्रॉम कोल्हापूर, कोल्हापूर हे देखील ना नेम आहे सिटीचं म्हणून ते देखील कॅपिटल असलं पाहिजे त्याचं फर्स्ट लेटर. म्हणजे अशा प्रकारे तीन वर्ड्सचे फर्स्ट लेटर कॅपिटल असले पाहिजे, म्हणून दोन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं विद्यार्थ्यांनो, हेच तुमचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पहा, choose the correct alternative. Monday comes after, after म्हणलेलं आहे. आफ्टरचा अर्थ काय? नंतर. मंडे कोणाच्या नंतर येतो? संडेच्या नंतर येतो, म्हणून संडे या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. मंडेच्या नंतर ट्यूसडे येतो हे नाही सांगायचं, मंडे कम्स आफ्टर विचारलेलं आहे. आफ्टर म्हणजे कोणाच्या नंतर येतो. What comes after Monday नाही म्हणलेलं आपल्याला. What comes after Monday असेल तर आपल्याला ट्यूसडे सांगायचं असतो, म्हणून प्रश्न नीट वाचन करायचं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, choose the correct option and complete the word puzzle. तर पहा, इथे आपल्याला करेक्ट ऑप्शन शोधायचं आहे. यस, यस लिहिण्याचं मिनिंगफुल वर्ड होतं का? N O S E nose, अगदी बरोबर, यस होतो. पण तो S I G E R cigar हे नसतं. एन ओ झेड ई नाही होणार मिनिंगफुल वर्ड. त्यानंतर पहा, N O N E none हे मिनिंगफुल आहे. N I G R nigger नाही. एन ओ टी नोट आणि T I G R tiger. म्हणजे अशा प्रकारे चार नंबरचा पर्याय हे योग्य इथे सुटेबल होणार आहे. टी इथं लिहिल्यानंतर दोन्ही वर्ड्स मिनिंगफुल होतात, म्हणून आपल्याला चार नंबरच्या पर्यायाला गोल करावं लागणार आहे. नेक्स्ट पहा question, which of the following is a permission. खालपैकी परमिशन कोणतं आहे विचारले. परमिशनसाठी आपण कोणतं वर्ड लक्षात ठेवतो? मे. मे आपण हा वर्ड लक्षात ठेवतो. Please give me your pen हे काय परमिशन आहे का? नाही, हे तर रिक्वेस्ट आहे. शट the door please, तर पहा प्लीज इथे म्हणलेलं म्हणजे हे देखील रिक्वेस्ट आहे. May I come in sir, तर पहा इथे मे आलेलं आहे, म्हणजे हेच परमिशनचं सेंटेन्स आहे विद्यार्थ्यांनो, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. कीप क्वाईट हे ऑर्डर आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा बासष्टावा प्रश्न, look at the picture and choose the correct alternative. Happy, afraid, angry का सॅड? हे फेस पाहून तुम्हाला कोणतं इमोशन्स कळतं? तर पहा हा सॅड आहे ना, अँग्री आहे का? नाही. हॅपी आहे का? नाही. अफ्रेड आहे का? नाही. तर हा सॅड आहे. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचा आहे. त्यानंतर पहा next question, choose the correct article. Article कोणते आहेत? आर्टिकल ए, ॲन आणि द, याचे रूल्स कोणते हे सर्व आपण लेक्चरच्या व्हिडिओमध्ये सगळं बघितलेलं आहे विद्यार्थ्यांनो. मग पहा आता, dash the largest of all animals is the blue whale. मग पहा इथे कोणतं आर्टिकल येणार आहे? The. The largest of all animals is the blue whale. The largest, कारण इथे ॲडजेक्टिव्हचा हा काय आहे? सुपरलेटिव्ह डिग्रीचा फॉर्म आहे आणि ई एस टी असेल ॲडजेक्टिव्हला तर त्याच्यापुढे ऑलवेज दी आर्टिकलच येतो विद्यार्थ्यांनो. हे डिग्रीच्या ॲडजेक्टिव्हचा डिग्रीचा फॉर्म आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पाहता पुढील प्रश्न, पॅसेज आपल्याला दिले हा केअरफुली आपल्याला रीड करायचा आहे आणि क्वेश्चनचा आन्सर करायचा आहे. Birds have a very light body. Their bones are strong but hollow. Their feathers have a special shape. The feathers are arranged in a special way in the wings. The wings have a powerful muscles. तर आता पहा question, choose the correct opposite of for a light. लाईटचा correct opposite कोणता असणार आहे? डिम नाही, हेवी, डार्क का बिग? तर पहा लाईट म्हणजे हलकं आणि हेवी म्हणजे जड. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. How are, त्यानंतर पहा next question, how are the birds bones? बर्ड्सचे bone कसे असतात? व्हेरी स्ट्रॉंग, हॉलो, पॉवरफुल का ऑप्शन वन अँड टू? बर्ड्सचे जे काही बोन्स असतात ते स्ट्रॉंग आणि हॉलो असतात. स्ट्रॉंग असतात परंतु ते हॉलो असतात, म्हणजेच काय पोकळ असतात. म्हणून एक आणि दोन बरोबर असल्यामुळे आपल्याला चार नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. ऑप्शन वन अँड टू, चार नंबरचा पर्याय इथे बरोबर आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न सहासष्टावा. तर आता बुद्धिमत्तेचे प्रश्न सुरू झालेले आहेत विद्यार्थ्यांनो. खालील शब्दामध्ये एकूण किती जोडाक्षर आलेले आहेत? जोडाक्षर कोणाला म्हणतो आपण? ज्यावेळेस दोन व्यंजन आणि एक स्वर एकत्र येतो, दोन व्यंजन आणि एक स्वर एकत्र येतो त्यावेळेस जोडाक्षर तयार होतं. मग पहा आता जोडाक्षर आपल्याला मोजलेत. कृष्ण, यामध्ये कृ हे जोडाक्षर नाही विद्यार्थ्यांनो, याच्यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही आहे, कारण क या व्यंजनामध्ये इथे रू हा स्वर मिसळतो आणि त्यामुळे कृ हे अक्षर तयार होतो. आणि जोडाक्षरची व्याख्या काय? दोन व्यंजन आणि एक स्वर पाहिजे आपल्याला, इथे तर एकच व्यंजन आणि एक स्वर आहे, म्हणजे जोडाक्षर होईल का? नाही, तर हे अक्षर आहे विद्यार्थ्यांनो. मग श्ण पहा, श्ण हे जोडाक्षर आहे कारण यामध्ये श आहे, न आहे आणि अ हे स्वर आहे, दोन व्यंजन आणि एक स्वर आहे, म्हणजे श्ण हे जोडाक्षर आहे, एक जोडाक्षर. त्यानंतर पहा प्रमाणबद्धमध्ये प्र हे जोडाक्षर आहे, पोटात रेष आणि रफार हे जोडाक्षरमध्ये येतात विद्यार्थ्यांनो. मग यामध्ये प्र आणि द ला ध जोडलेलं म्हणजे दोन इथे जोडाक्षर आहेत या शब्दामध्ये. कर्तव्यमध्ये पहा रफार आहे, ते देखील आपल्याला जोडाक्षरमध्ये घ्यायचं आहे आणि व ला य जोडलेलं आहे, म्हणजे तिथे देखील दोन जोडाक्षर आहेत. नैऋत्य, नैऋत्य म्हणजे रू पहा, रू वर रफार आहे, रू हा स्वर आहे आणि स्वरावर इथे रफार आहे, म्हणजे याला आपल्याला जोडाक्षरमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर त्य हे देखील जोडाक्षर आहे, म्हणजे इथे दोन जोडाक्षर झाले. कृपाप्रसाद म्हणजे कृत जोडाक्षर नाही आहे, अक्षर आहे ते, आणि प्र म्हणजे एक, दोन आणि दोन चार पाच सहा सात आठ अशा प्रकारे किती जोडाक्षर आले ते या एकूण सर्व शब्दामध्ये आठ जोडाक्षरे आले आहेत. I hope की तुम्हाला जोडाक्षराचं सगळं कन्फ्युजन क्लिअर झालं असणार विद्यार्थ्यांनो. आणि जर तुम्हाला कन्फ्यूज असेल अजून देखील तर तुम्ही माझा जोडाक्षरे आणि जोडशब्द यातील फरक हा व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे. त्यानंतर पहा प्रश्न, खालील संख्यामालेत मूळ संख्यानंतर लगेच समसंख्या असे किती वेळा आले आहे? म्हणजे मूळ संख्या आणि समसंख्या हे लगत लगत हवेत आपल्याला. मूळ संख्या कोणाला म्हणतो आपण? ज्या संख्या फक्त स्वतःच्या पाड्यामध्ये जातात त्यांना आपण मूळ संख्या म्हणतो. एक ही संख्या मूळही नाही आणि विषमही नाही, आणि दोन ही एकमेव सममूळ संख्या आहे, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. दोन नंतर इथे चार आलेले एकदा घडलेलं आहे. त्यानंतर पहा चार ही तर संयुक्त संख्या आहे, तीन मूळ आहे परंतु पुढे विषम आहे, पुन्हा तीन मूळ आणि पुढे सम इथे पुन्हा घडलेलं आहे. दोन ही पुन्हा मूळ आहे परंतु पुढे विषम संख्या आली आहे. आठ संयुक्त आहे, पाच मूळ आहे परंतु पुढे नऊ आहे. नऊ नऊ ही काय आहे? संयुक्त संख्या आहे आणि पुढे सम आहे परंतु नऊ ही तर संयुक्त संख्या आहे. दोन, तीन, पाच आणि सात हे एक ते दहामध्ये येणारे चार मूळ संख्या आहेत. नऊ ही संयुक्त संख्या आहे कारण ती तीनच्या पाड्यामध्ये येते विद्यार्थ्यांनो. त्यानंतर तीन, पाच, तीन ही मूळ संख्या आहे परंतु पुढे विषम संख्या दिलेली आहे. पाच ही काय आहे? पाच ही मूळ संख्या आणि पुढे सम समसंख्या दिलेली आहे, अगदी बरोबर आहे. इथे तीन वेळा झाले. मग पुढे पहा, सात ही स मूळ संख्या आणि पुढे समसंख्या म्हणजे चार वेळा असे झालेले आहे. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे विद्यार्थ्यांनो, यालाच तुम्हाला गोल करावं लागणार आहे. आपल्याला काळजीपूर्वक असे प्रश्न सोडवावे लागतात. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, दिलेल्या पर्यायातील गटात न बसणारा पर्याय शोधा. तर पहा पहिला प्रश्न, नागपंचमी, रक्षाबंधन, गोपाळकाला, वटपौर्णिमा. तर पहा नागपंचमी, रक्षाबंधन आणि गोपाळकाला हे श्रावण महिन्यातील सण आहेत, तर वटपौर्णिमा ज्येष्ठमध्ये येतं म्हणून चार नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करावं लागणार आहे. त्यानंतर पहा चोवीस, सव्वीस, पन्नास आणि ब्याऐंशी, तर यामध्ये गटात न बसणारा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. तर पहा चोवीस, सव्वीस आणि पन्नास आणि ब्याऐंशी दिलेलं आहे, म्हणजे सर्व समसंख्या आहेत. मग आता आपल्याला बेरीज करून बघायचं आहे. दोन आणि चार सहा बेरीज येते, सहा आणि दोन आठ येते, पाच अधिक शून्य पाच आणि आठ आणि दोन दहा बेरीज येते. मग पहा यामध्ये फक्त चोवीस संख्येलाच तीनने भाग जातं, इतर संख्यांना तीनने भाग जात नाही, म्हणून याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा प्रश्न डब्ल्यू एन एफ आणि झेड, तर यामध्ये चार लाईन्स येतात, यामध्ये तीन, तीन आणि तीन म्हणजेच एक नंबरचाच पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पहा बहात्तर पंच्याहत्तरसाठी सूचना, प्रश्नामध्ये दिलेल्या मालिकेमध्ये क्रमाने येणारे पर्यायातील पद आपल्याला ओळखायचं आहे. तर पहा अकरा, सतरा, तेवीस आणि एकतीस, आधी आपल्याला यांचं काय रिलेशन आहे ते समजून घ्यायचं आणि प्रश्नाच्या जागी येणारी संख्या पर्यायातून शोधायची होती त्यातून. तर पहा अकरामध्ये किती मिळाल्यानंतर सतरा येतं, अकरामध्ये सहा मिळवल्यानंतर सतरा येतं. त्यानंतर पहा सतरामध्ये किती मिळवल्यानंतर तेवीस येतं, सतरामध्ये देखील सहाच मिळवलेले आहे, तेवीस आले. तेवीसमध्ये सहा मिळवले आहे का? नाही. तेवीसमध्ये पहा किती मिळवल्यानंतर येतं, आठ मिळवल्यानंतर आठ, नऊ, दहा, अकराला एक, हातचा एक, एकतीस. तेवीसमध्ये आता आठ मिळवले, एकोणचाळीस येणार आहे. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पाहता पुढील प्रश्न पहा. तर पहा या चित्रामधील जे काही चित्र आहे ते आपल्याला पाहायचं आहे बारकाईनं. तर पहा हा जो काही भाग आहे तो गेलेला आहे, दिशामध्ये इथे बदल झालेला आहे, नव्वद अंशामध्ये फिरलेला आहे तो आकार आणि एक रेष इथं आलेली आहे. मग पुन्हा नव्वद अंशामध्ये फिरलेला आहे, पुन्हा एक लाईन वाढलेली आहे, पुन्हा नव्वद अंशामध्ये फिरणार आणि एक लाईन वाढणार म्हणजे पूर्ण कंप्लीट होणार, म्हणजे दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करावं लागणार आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा प्रश्न, तर पहा इथे इथे आपल्याला अक्षरांचा जो काही क्रम आहे तो दिलेला आहे आणि प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला उत्तर शोधायचं आहे. मग पहा एकूण किती आहेत? ए बी सी डी चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, सोळा एकूण लेटर्स आहेत. म्हणजे आपल्याला समान आपल्याला ग्रुप करायचे आहेत. मग चार चारचं ग्रुप करायचं, चार चौक सोळा, एक दोन तीन चार, पुन्हा एक दोन तीन चार, एक दोन तीन चार आणि एक दोन तीन चार. मग पहा प्रत्येकामध्ये ए बी सी डी हे चारच लेटर इथं आलेले आहेत. मग इथे पहा ए डी आणि बी आहे, म्हणजे इथे सी नाही आहे, बी सी डी ए. मग पहा इथे ए बी डी आहे, इथे पुन्हा सीच नाही आहे. त्यानंतर पहा ए बी सी आहे, इथे डी नाही आहे, म्हणजे सी सी डी असं असणार आहे आपलं योग्य उत्तर. तीन नंबरचा पर्याय पहा बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं विद्यार्थ्यांनो. अशा प्रकारे तुम्ही ग्रुपिंग करून जर सोडवला तर तुम्हाला उत्तर हे पटकन मिळणार आहे. त्यानंतर पहा प्रश्न, खालील प्रश्न मालिकेतील चुकीचे पद ओळखा. आपल्याला चुकीचं पद विचारलेलं आहे, तर यासाठी आपल्याला ही सिरीज आधी समजून घ्यायचं आहे. तर पहा चौदामध्ये किती मिळवल्यानंतर सतरा येतं, तीन मिळवल्यानंतर, आणि सतरामध्ये पाच मिळवल्यानंतर बावीस येतं. सतरा आणि पाच बावीस, प्लस थ्री प्लस फाईव्ह, म्हणजे हे विषम संख्यांचे ॲडिशन करत गेलेले आहेत चढत्या क्रमाने. मग पाच नंतर येणारी विषम संख्या कोणती आहे, सात. बावीसमध्ये सात मिळवलं एकोणतीस येतं, अगदी बरोबर आहे. एकोणतीसमध्ये सात नंतर येणारी विषम संख्या नऊ मिळवायचं आहे, मग किती यायला हवं, अडोतीस. परंतु इथे काय दिलेलं आहे सदोतीस, म्हणजे हेच आधी इथे चुकीचं पद आहे. पुन्हा अडतीसमध्ये अकरा पुढची विषम संख्या मिळाल्यानंतर एकोणपन्नास येणार आहे, जे योग्य इथं मांडलेलं आहे, म्हणजे हेच पद इथे चुकलेलं आहे. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. पुढील प्रश्न पहा, एका सभागृहात सजावटीसाठी रंगीत पताका क्रमवार लावलेले आहेत. तांबडा, हिरवा, निळा, गुलाबी, पिवळा अशा क्रमाने पताका लावलेले असल्यास सतराव्या क्रमांकावर कोणत्या रंगाची पताकी असेल? सतरावा क्रमांक विचारलेला आहे आपला. एकूण पताके पहा किती आहेत, एक दोन तीन चार पाच, एकूण पताके पाच आहेत. मग पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, म्हणजे पंधराव्या क्रमांकावर पुन्हा पिवळा येणार आहे. त्यानंतर सोळावा तांबडा आणि सतरावा येणार आहे हिरवा. मग अशा प्रकारे हिरवा असणार आहे आपलं बरोबर उत्तर. एक नंबरचाच पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. पुढील प्रश्न पहा, नावात बदलावर आधारित आहे. हत्तीला वाघ, वाघाला सिंह म्हटले, सिंहाला ससा म्हटले, सशाला अस्वल म्हटले, तर आपला राष्ट्रीय प्राणी कोणता? राष्ट्रीय प्राणी हा कोण असतो? वाघ. परंतु वाघ या पर्यायाला आपल्याला टिक नाही करायचं. वाघाला त्यांनी काय नाव बदल केलेलं आहे ते पाहायचं आहे. वाघाला सिंह म्हटले, म्हणजे आपलं योग्य उत्तर काय, तीन नंबरचा पर्याय. अशा प्रकारे नावात बदल आधारित आपल्याला प्रश्न हे सोडवायचे असतात. त्यानंतर पाहता पुढील प्रश्न वयावर आधारित प्रश्न आहे. प्राची, सई आणि पूर्वा यांच्या दोन वर्षापूर्वीच्या वयांची बेरीज चाळीस वर्षे आहे, तर अजून दोन वर्षांनी तिघींच्या वयांची बेरीज किती वर्षे असेल? दोन वर्षापूर्वीचं हे आहे आज, दोन वर्षापूर्वी आणि दोन वर्षानंतर.
आजचं वय आपल्याला दिलेलं नाही आहे, दोन वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज दिली आहे चाळीस वर्षे. मग आता आज किती असणार आहे? तिघींचंही दोन दोन वाढणार आहे, म्हणजे बेत्रिक सहा प्लस सहा करावं लागेल आजचं वय काढायला. पुन्हा दोन वर्षानंतर प्लस सहा करायचे आहेत, कारण तिघींचं वय दोन दोन वर्षांनी वाढणार आहे, म्हणजे चाळीस अधिक आपल्याला काय करायचं आहे बारा, म्हणजे किती येणार उत्तर बावन्न वर्षे. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. आपल्याला आजचं वय दिलेलं नाही, यासाठी आपल्याला आधी आजचं वय काढावं लागेल. दोन वर्षापूर्वीमध्ये आपल्याला आजचं वय मिळवायचं आहे, हे समजून घेतला तर तुम्हाला बरोबर उत्तर हे मिळणार आहे. त्यानंतर पहा शेजारी आकृतीमध्ये एकूण त्रिकोणांची संख्या किती? तर पहा हा जो काही बाहेरील त्रिकोण आहे याचा आपल्याला आधी विचार करायचा आहे. किती भाग झाले त्याचे? एक दोन तीन, मग यांची बेरीज किती होणार आहे? सहा. हे झाले सहा. पुन्हा पहा इथे छोटा त्रिकोण दिले, पुन्हा याचे तीन भाग आहेत, एक दोन तीन, याचे देखील सहा त्रिकोण होणार आहेत. मग अशा प्रकारे सहा आणि सहा किती झाले त्रिकोण? एकूण बारा. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे विद्यार्थ्यांनो, याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. पुन्हा कुठेही त्रिकोण इथे होणार नाहीत. पुन्हा पहा आपण हे पूर्ण काउंट केलेलं आहे, पूर्ण काउंट केलेलं आहे, पण तो हा भाग त्रिकोण म्हणता येणार, हा चौकोन आहे, हा चौकोन आहे आणि हा चौकोन आहे. अशा प्रकारे या आकृतीमध्ये बारा त्रिकोण आहेत. आपल्याला त्रिकोण विचारले म्हणून त्रिकोणच सांगायचं आहे. प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा शोधा म्हणलेले आहे. आरशामध्ये काय होतं? डावा भाग उजवीकडे, उजवा भाग डावीकडे. तर हा जवळचा भाग जो आहे तो इथेच यायला हवा, परंतु इथे पहा उलट दिले, हे कॅन्सल. तर इथे पहा आता आपण पाहूयात, हे पण उलट दिले, हे दोन कॅन्सल, दोन पर्याय तर आता कॅन्सल झाले. आता या दोनमध्ये आपल्याला आपलं उत्तर हे शोधायचं आहे. तर हा जो काही आकार आहे तो अशा प्रकारेच येणार आहे. मग त्यानंतर पहा हा आकार देखील असा येणार आहे, म्हणजे हे बरोबर आहे. आता आपल्याला ॲरोकडे बघायचं आहे, ॲरोचं आकार पहा, इथे पहा इथे छोटासा चौकोन आहे, परंतु इथे पहा इथे गोल दिलेला आहे, म्हणून हे पर्याय चुकलं. म्हणजे दोन नंबरचाच पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करावं लागणार आहे. अशाच प्रकारे निरीक्षण करून आपल्याला उत्तर शोधायचं आहे. त्यानंतर पहा पाण्यातील प्रतिबिंब. आता पाण्यामध्ये वरचा भाग खाली जातो, खालचा भाग वर येतो, म्हणजे हा भाग कुठे जाणार आहे? खाली जाणार आहे. तर अशा प्रकारे इथे बदल होणार आहे. तर पहा अशा प्रकारे कुठे आहे, एकाच पर्यायामध्ये दिलेलं आहे. आणि पी देखील अशा प्रकारे बदल होणार आहे आणि अशा प्रकारे, म्हणजे तीन नंबरचाच पर्याय बरोबर आहे. हे ए ॲज it is दिसणार आहे का पाण्यामध्ये? नाही. पुन्हा पहा इथे देखील ॲज it is दाखवलेलं आहे आणि हे तर डावा उजवा पाण्यामध्ये होत नसतो विद्यार्थी, म्हणून हे देखील चुकणार आहे. तर अशा प्रकारे तीन नंबरचाच पर्याय बरोबर आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा समसंबंधावर आधारित प्रश्न आहेत. तर पहा सिंधुदुर्ग मासळी भात तर सोलापूर काय? तर सिंधुदुर्गला मासळी भात फेमस आहे, तर सोलापूरचं तांबडा रस्सा, शेंगदाणे चटणी, वांग्याची भरीत का धपाटे? तर सोलापुरी शेंगदाणे चटणी फेमस आहे, म्हणून आपल्या दोन नंबरच्या पर्यायाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, अकराला एकशे दहा तर नवास किती? तर पहा अकरा गुणिले दहा केल्यानंतर उत्तर येतं एकशे दहा. त्याचप्रमाणे नऊ गुणिले दहा केल्यानंतर उत्तर काय आलं हवं? नव्वद. परंतु नव्वद पर्यायामध्ये दिलेलं नाही आहे. मग आता आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे याचा विचार करायचा आहे. तार्किक विचार हे जे काही प्रश्न असतात आपल्याला वेगवेगळे लॉजिक लावून सोडवायचे असतात. त्यानंतर पाहता वेगळं आपण लॉजिक लावूयात. अकराचा वर्ग आहे एकशे एकवीस, यामधून पुन्हा अकरा वजा केल्यानंतर उत्तर येतं एकशे दहा.
काय तर एकशे दहा. त्याचप्रमाणे आपल्याला नऊचा वर्ग करून त्यामधून पुन्हा नऊ वजा करायचं आहे. मग उत्तर काय येणार आहे? बहात्तर. मग पहा आहे का बहात्तर? हो, तीन नंबरच्या पर्यायामध्ये. म्हणून याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जे काही तार्किकवरचे प्रश्न आहेत वेगवेगळे लॉजिक लावून आपल्याला सोडवायचे असतात विद्यार्थ्यांनो. तर पाहूयात आता पुढील प्रश्न. सोपा प्रश्न आहेत विद्यार्थ्यांनो हे. तर इथे पहा असाच बदल आपल्याला करायचा आहे. मग कोणता पर्याय बरोबर आहे? चार नंबरचा पर्याय. तंतोतंत जुळणारी आकृती. आता तंतोतंत तर अगदी सोपं असतं, आपल्याला फक्त निरीक्षण मार्गाने करायचं आहे. तर खालच्या आकार आधी आपण पाहूयात. तर पहा हे आकारामध्ये इथे मिस्टेक झाली, हे कॅन्सल. त्यानंतर पहा हे तिन्ही सारखे आहेत. आता हे ॲरोकडे पाहायचं आपल्याला, ॲरो ॲरोकडे आपल्याला बारकाईने पाहायचं. पहा इथे ॲरो चुकलेला आहे म्हणून हे पर्याय कॅन्सल. इथे देखील चुकलेलं आहे. आता कोणते पर्याय राहिलं? एकच पर्याय राहिला, म्हणजे हेच आपलं बरोबर उत्तर आहे. यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा रांगेतील स्थान यावर आधारित प्रश्न आहे. एका रांगेत राम डावीकडून सातव्या, ही रांग आहे, ही आहे उजवी बाजू आणि ही आहे डावी बाजू. राम डावीकडून सातव्या क्रमांकावर आणि श्याम उजवीकडून नवव्या क्रमांकावर आहे, नवव्या क्रमांकावर आहे. दोघांच्या मध्ये सहा मुले आहेत. तर रांगेत एकूण किती मुले? अगदी सोपा प्रश्न आहे. यात फक्त दोघांची बेरीज आणि यामध्ये हे मिळवायचे आहे. सात आणि नऊ किती झाले? सोळा. आणि सोळामध्ये सहा मिळवायचे. सहाचा बारा दोन हातचाला एक बावीस, म्हणजे एकूण मुले किती झाले? बावीस. अगदी सोपा प्रश्न होता. तीन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे, कारण तो डावीकडे सातव्या क्रमांकावर आणि तो उजवीकडून नवव्या क्रमांकावर. मग हे दोघं जण रांगेमध्येच आहेत ना, म्हणून हे दोघांची बेरीज आणि त्यांच्यामध्ये येणाऱ्या मुलांची बेरीज करायची सिम्पली तुम्हाला. त्यानंतर पाहता पुढील प्रश्न, दिशावर आधारित प्रश्न आहे. पियुष उगवत्या सूर्याकडे तोंड करून उभा आहे. आता उगवता सूर्य म्हणजेच काय? पूर्वेकडे तोंड करून उभा आहे. प पू उद हे आपल्याला दिशेचा आलेख लगेचच काढून घ्यायचा आहे. त्यानंतर तो डावीकडे दोन वेळा काटकोनामध्ये वळाला. तर पहा उजवा हात जो काय असतो तो घड्याळाच्या दिशेमध्ये जातो आणि डावा हात घड्याळाच्या विरुद्ध दिशेमध्ये, म्हणजे डावा हात कुठे असेल त्याचा उत्तरेकडे, तो दोन वेळा वळलेला आहे. दोन वेळा म्हणजे एकदा आणि दोन वेळा, दोन वेळा वळल्यानंतर त्याच्या पाठीमागेची जी काही दिशा आहे पश्चिम, तिकडे त्याचं तोंड होणार आहे. तर त्याच्या डाव्या हाताला कोणती दिशा असेल? आता याच्या डाव्या हाताला विचारले, मग उजवा हात घड्याळ दिशेमध्ये, डावा हात विरुद्ध दिशेमध्ये, म्हणजे आपल्या डाव्या हाताला कोणती दिशा असणार आहे? दक्षिण. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे विद्यार्थ्यांनो. पुढील प्रश्न पहा, पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शुक्रवार होता. दोन हजार चोवीस साल दिलेलं आहे, म्हणजेच हा काय आहे? लीप वर्ष. तर त्याच वर्षातील फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या दिवशी कोणता वार येईल? फेब्रुवारी महिन्यामध्ये शेवटचा दिवस कोणत्या तारखेला असणार आहे? एकोणतीस तारखेला, कारण लीप वर्ष असल्यामुळे एकोणतीस दिवस फेब्रुवारीमध्ये येणार आहेत. एकोणतीस फेब्रुवारीचा आपल्याला वार काढायचा आहे. आपल्याला काय माहिती दिली आहे? पाच जानेवारीचा वार दिलेला आहे शुक्रवार. मग पाचवरून आपण तीन तारखेचा वार हा काढू शकतो. पाच तारखेला इथे शुक्रवार, तर चारला काय असणार आहे? गुरुवार, आणि तीनला बुधवार असणार आहे. आणि तीन तारखेचा वार हा एकतीस तारखेला रिपीट होतो, कारण जानेवारी महिना एकतीस दिवसाचा आहे, मग तीन तारखेचा वार हा एकतीसला रिपीट होतो. एकतीसला पण बुधवारच असणार आहे. आणि एक तारखेला दुसऱ्या दिवशी एक फेब्रुवारीला कोणता वार असणार आहे? गुरुवार.
मग पहा, एक तारखेचा वार कधी रिपीट होतो? एक, आठ, पंधरा, बावीस, एकोणतीस. अशा प्रकारे एक फेब्रुवारीला जर गुरुवार तर एकोणतीस फेब्रुवारी म्हणजे फेब्रुवारी महिन्याचा शेवट दिवस पण काय असणार आहे? गुरुवारच असणार आहे. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे विद्यार्थ्यांनो, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे दिनदर्शिकेवरची जी काही माहिती आहे त्या माहितीचा उपयोग करून आपले सर्व प्रश्न सोडवायचे असतात. कोणत्या महिन्यामध्ये कोणते दिवस पाच वेळा येतात ते देखील आपल्याला पाठ असणं गरजेचं आहे विद्यार्थ्यांनो. आणि ह्याच्या सगळ्या इम्पॉर्टंट टिप्स अँड ट्रिक्सवर मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहायचा आहे जाऊन. जर तुम्हाला तो व्हिडिओ सापडत नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही तो व्हिडिओ पाहायचा आहे. याचा परीक्षेमध्ये तुम्हाला खूप फायदा होणार आहे. त्यानंतर पहा, वेनाकृतीचं निरीक्षण करून आपल्याला प्रश्नांच्या अचूक उत्तराचा पर्याय निवडायचा आहे. मग पहा, वर्तुळ व चौरस यांच्यामध्ये असणारा पण त्रिकोणामध्ये नसणारा अंक कोणता? वर्तुळ आणि चौरस यामध्ये असणारा परंतु त्रिकोणामध्ये नसणारा पाहिजे आपल्याला. मग आता हे त्रिकोणामध्ये येतात ना, म्हणून हे आपल्याला कॅन्सल करायचं आहे. मग आता कोणतं राहिलं? हे तर फक्त चौरसामध्ये येतं, म्हणजे इथला अंक इथे आपल्याला घ्यायचा आहे. मग कोणता अंक असणार तो अंक? दोन हा अंक. पहा, दोन हा अंक कुठे येतो? फक्त वर्तुळामध्ये येतो. मग पहा, दोन हा अंक फक्त वर्तुळ आणि चौरसामध्ये येतो, त्रिकोणामध्ये येत नाही. मग अशा प्रकारे तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. वेन आकृतीचं आपल्याला निरीक्षण हे करता आलं पाहिजे. त्यानंतर पहा, फक्त चौरसात असणाऱ्या अंकांची बेरीज. आता पुन्हा वेन आकृतीवर आधारित प्रश्न आहे हा. चौरसात अस-, फक्त चौरस म्हणलेलं आहे म्हणजे फक्त आपल्याला चौरसच घ्यायचा आहे. हे सर्व अंक आपल्याला कॅन्सल करायचे. चार आणि सहा यांची बेरीज किती आली? दहा. ही फक्त वर्तुळात असणाऱ्या अंकांच्या बेरजेपेक्षा कितीने कमी अगर जास्त असते, म्हणजे याचं कंपॅरिझन आपल्याला करायचं आहे वर्तुळामध्ये असणाऱ्या अंकाशी. फक्त वर्तुळामध्ये असणारा अंक पहा कोणता आहे? फक्त वर्तुळामध्ये आठ आणि नऊ. मग आठ आणि नऊ यांची बेरीज किती होते? आठ आणि आठ सोळा आणि एक सतरा, सतरा होते. मग पहा याचं कंपॅरिझन काय होणार आहे? मग सात न कमी, सात न कमी, चार नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करावं लागणार आहे. त्यानंतर प्रश्न पहा, गटाशी जुळणारं पद ओळखा. चक्रीवादळ, भूकंप, सुनामी, रेल्वे अपघात, महापूर, बॉम्बस्फोट का जाती जंगली. तर पहा, चक्रीवादळ, भूकंप, सुनामी हे काय आहे? तर नैसर्गिक आपत्ती आहेत आणि महापूर हे त्याच्याशी रिलेटेड आहे, म्हणून याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचे. बाकीचे सर्व मानवनिर्मित आपत्ती आहेत, म्हणून आपल्या दोन नंबरच्याच पर्यायाला गोल करावं लागणार आहे. तर पहा प्रश्न, इथे त्रिकोणामध्ये चौरस दिलेला आहे म्हणजे तीन आणि आतमध्ये चार आहे, आणि पहा इथे पंचकोन पाच आणि इथे आतमध्ये कोन म्हणजे दोन बाजू आहेत. त्यानंतर पहा दोन रेषांनी बनलेली आहे आकृती. त्यानंतर चौरस चार आणि पुन्हा इथे तीन, म्हणजे पहा तीन मध्ये काय केलेलं आहे? प्लस वन करून फोर केलेलं आहे आणि फोर मायनस वन केलेलं आहे, आणि फाईव्ह माइन फाईव्हमध्ये आपल्याला प्लस वन करायचं म्हणजे षटकोन यायला हवा इथे.
आणि टू मायनस वन म्हणजे एक लाईन, म्हणजे दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे विद्यार्थ्यांनो. तर थोडासा ट्विस्टेड क्वेश्चन होता हा, तर तुम्ही व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न पंच्याऐंशी चौतीस एकशे एकोणीस आणि प्रश्नचिन्ह. आपल्याला आता गटाशी जुळणारं पद शोधायचं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, पंच्याऐंशी चौतीस आणि एकशे एकोणीस यांच्यामध्ये कॉमन काय आहे? तर सतराच्या पाड्यामध्ये येतात. सतरा दोन चौतीस, सतरा ते एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाचशे पंच्याऐंशी आणि एकशे एकोणीस देखील सतराच्या पाड्यामध्ये येतं. मग आता सतराच्या पाड्यामध्ये येणारे अंक कोणते? एकावन्न. म्हणून तीन नंबरचा पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. गटाशी जुळणाऱ्या पदमध्ये आपल्याला त्या संख्यांचा आपल्याला काय रिलेशन आहे ते पाहायचं आहे. इथे काही आपल्या सिरीज नाही कंप्लीट करायची, म्हणून आपल्याला गटाशी जुळणाऱ्या पदमध्ये अंक हे अशा प्रकारे शोधायचे आहेत. त्यानंतर पहा पुढील प्रश्न. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, एका सांकेतिक भाषेत मगर पाचशे एकवीस, नरम तीनशे पंचवीस, रतन पाचशे त्रेचाळीस लिहितात. अक्षरे व अंक यांचा क्रम सारखा असेलच असं नाही, म्हणजे तिथे आपल्याला कॉमन फॅक्टर मेथडचा यूज करायचा आहे. तर याच भाषेत गरगर हा शब्द कसा लिहाल? कॉमन फॅक्टर मेथड म्हणजेच काय, तिन्ही नामामध्ये तिन्ही नावामध्ये कॉमन आलेला अक्षर आपल्याला आधी शोधायचं आहे. पहा र इथे प्रत्येक ठिकाणी कॉमन आलेलं आहे. मग कोणता अंक कॉमन आलेला पहा, पाच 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 हा तिन्ही ठिकाणी कॉमनमध्ये आलेला आहे, म्हणजे रसाठी कोणता अंक वापरलेला आहे पाच. मग त्यानंतर पहा आता रचं तर आपल्याला मिळालेलं आहे पाच, आता पाचला आपण कॅन्सल करूयात. त्यानंतर पहा कॉमन कोणता आहे, र गेलेला आहे, र देखील आपण कॅन्सल करूयात. त्यानंतर पहा म या दोन्ही ठिकाणी आलेला आहे, मग या दोन्ही ठिकाणी म साठी कोणतं लेटर आहे, तर पहा कॉमन कोणता अंक आहे दोन एक दोन पाच, म्हणजे दोन हे म साठी आहे. त्यानंतर त न पहा पुन्हा आता आपल्याला शोधायचे कॉमन काय आहे, न पहा या दोन्ही ठिकाणी आलेलं आहे चार आणि तीन, इथे तीन आणि पाच, म्हणजे तीन हे कशासाठी आलेलं आहे न साठी, न साठी काय आहे तीन आहे. आणि आपल्याला पाहायचं आहे ग साठी, आता मचं आपल्याला कळालेलं आहे दोन आणि रचं काय कळालेलं आहे आपल्याला पाच कळालेलं आहे. मग आता ग साठी कोणतं राहिलेलं असणार आहे एक, म्हणजे ग साठी कोणता अंक वापरलेला आहे एक हा अंक वापरलेला आहे, ग साठी एक हा अंक वापरलेला आहे. अशा प्रकारे हे आपल्याला मिळालेलं आहे. मग आता गरगर आपल्याला शोधायचं आहे, गर गर म्हणजे एक पाच एक पाच कुठे आहे पहा तीन नंबरच्या पर्यायामध्ये, याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. तुम्ही रफवर करून व्यवस्थितप्रमाणे हे सोल्व करून पाहायचं आहे. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, तर पहा सांकेतिक भाषेतील अक्षरे व त्यांच्यासाठी वापरले जाणारे खुणा दिलेले आहेत, त्यांचा अभ्यास करून आपल्याला शोधायचे आहे प्रश्नांचे उत्तर. तर पहा प्रश्न, या चिन्हापासून कोणता शब्द तयार होईल, तर पहा हे चिन्ह दिलेलं आहे, त्रिकोणासाठी कोणतं लेटर आहे ख, तर असं चिन्ह ब र, त्यानंतर पहा च-, चौरस द आणि कानासाठी अशा प्रकारचे चिन्ह आहे. खबरदारी हा शब्द इथे तयार झालेला आहे. खबरदारी पहा तीन नंबरच्या पर्यायामध्ये लिहिलं आहे, यालाच तुम्हाला टिक करावं लागणार आहे. त्यानंतर पहा प्रश्न, तुलनात्मक प्रश्न आहे. राधिका प्रतीक्षापेक्षा उंच आहे. राधिका प्रतीक्षापेक्षा उंच आहे म्हणलेलं आहे, पण समीक्षा इतकी नाही. परंतु समीक्षा इतकी नाही म्हणजे समीक्षा उंच झाली. सृष्टी प्रतीक्षा इतकी उंच नाही. तर पहा ही सर्वात उंच कोण आहे? समीक्षा. राधिका प्रतीक्षापेक्षा उंच आहे. ही प्रतीक्षा आहे आणि ही राधिका आहे. राधिका काय आहे? प्रतीक्षापेक्षा उंच आहे आणि समीक्षा इतकी उंच नाही म्हणजे समीक्षा जास्त उंच झाली. सृष्टी प्रतीक्षा इतकी उंच नाही म्हणजेच काय? राधिका एवढीच ती उंच असणार आहे. तर सर्वात उंच कोण आहे? समीक्षा. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे, याच पर्याय तुम्हाला गोल करायचा आहे. त्यानंतर पहा एका सांकेतिक भाषेमध्ये दोनाला सहा, तीनाला बारा, पाचाला तीस असे लिहितात, तर त्याच भाषेमध्ये आठ अंक कसे लिहाल? बेत्रिक सहा आहे, तीन चौक बारा आणि पाच सख तीस. तर याचप्रमाणे आपल्याला आठ गुणिले नऊ करायचं, आठ नवे बहात्तर. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचा आहे.
त्यानंतर पाहता पुढील प्रश्न, केंद्र शाळा तारळे खुर्द या शाळेत माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. तर खालपैकी सर्वात योग्य कृती कोणाची आहे? साकीबने मित्राकडून वर्गाची सफाई करून घेतली, दिशांतने स्वतः वर्ग सजावटीत सहभाग घेतला, आरोहीने इतरांनी काढलेल्या रांगोळीचे निरीक्षण केले, श्रेयाने वर्ग शिक्षकाकडे इतरांबद्दल तक्रार केल्या. तर पहा कोणाची कृती योग्य आहे? दिशांतने स्वतः वर्ग सजावटीत सहभाग घेतला ही कृती योग्य आहे, म्हणून याच पर्यायाला तुम्हाला गोल करावं लागणार आहे. त्यानंतर पहा शेवटचा प्रश्न या व्हिडिओमधील, शाळेत प्रज्ञाशोध परीक्षेचा पेपर आहे आणि त्याच दिवशी तुमच्या घरी जेवणाचा कार्यक्रम आहे, तर तुम्ही काय कराल? घरी राहून आईला स्वयंपाकात मदत करू, आलेल्या पाहुण्यांचे यथोचित स्वागत करू, वर्ग शिक्षकांना सांगून पेपर उद्या सोडवण्याची विनंती करू, का शाळेतील पेपर सोडून घरी जेवणाच्या कार्यक्रमात सहभागी होऊ? चार नंबरची कृती ही योग्य असणार, शाळेतील पेपर सोडून घरी जेवणाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ. अशा प्रकारे यालाच तुम्हाला गोल करायचे आहे. तर विद्यार्थ्यांनो, हा जो काही सराव पेपर आहे तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण पाहिलेला आहे. तर तुम्हाला कोणत्या प्रश्नाबद्दल डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे करून सांगायचं आहे. तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.